ओके.
मेरे को अभी
हे बघा, आता वॉचमॅनला पण बोलतात का तुम्ही येऊ नका.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल तालुका. आज आपण
हा? उद्यापासून येऊ नका. प्रत्येक मराठी माणसाला हे बोललं जातं.
खोकरपाडा पनवेल या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी वारंवार ज्या सोसायटीचे चेअरमन आहेत वसुंधरा मॅडम, या फक्त आणि फक्त मराठी माणसाला जाणून बुजून त्रास देत आहेत.
काका, काका. थोडं relax व्हा.
आज या ताईंनी आमच्या तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील यांना काल तक्रार केली होती की आम्हाला जाणून बुजून त्रास होतोय. तर त्यांचं पण म्हणणं ऐकून घेऊया की त्यांना ते कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे त्रास देतात म्हणून.
हो, त्यांना हात नको लावू.
आता मी माझ्या पप्पांना खाली आणलं होतं ते बोलायसाठी, तर त्या खाली येऊन पप्पांवरती अरेरावी करत होते.
त्याला तुम्ही हात लावू नका.
पप्पांच्या अचानक खूप जास्त छातीत दुखायला लागलंय.
आता दाखवू नको. तो बघ.
आता आम्ही त्यांना हॉस्पिटलला ॲक्च्युली त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे.
हे मनोज, त्याला साईडला कर.
त्यांच्या याच्यामध्ये स्टेंट टाकलेली आहे, डोक्यामध्ये त्यांच्या गाठ आहे. आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा नाही गाठ आहे ते, तरी लोक त्यांच्यावरती अरेरावी करून हे उलटा सुलटा बोलून त्यांना हे करत होते.
हो, नका मारू तिथे. सोडा.
अक्षरशः माझ्या पप्पांची इतकी तब्येत बिघडली आहे ना की आता ते लोक सांत्वन करायला येतात की पोलीस हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर, ते कर. मी त्यांना तेव्हा पण सांगत होती ना, अजूनपर्यंत मराठी माणसांना त्रास आहे. आता ती मला बोलते, आत्ताच्या आता रूम खाली करा, आत्ताच्या आता रूम खाली करा. हा?
बोलायची पद्धत आहे?
सगळं शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना. ही बोलायची पद्धत आहे का? हा? माझं 5 महिन्याचं बाळ आहे. आज मी त्यांना सांगते की माझं 5 महिन्याचं बाळ आहे, मी आता लगेच रूम खाली करून कुठे जाणार आहे?
ऐक, ऐक, यांना बाजूला काढ.
तर ते ऐकायलाच तयार नाही.
त्याला साईडला कर. ते आता हे दाखवतंय.
गेट के बाहर जाओ, तुम लोग गेट के अंदर
सहानुभूती दाखवतोय, मी हे करतोय, ते करतोय.
कुठे जाणार आहे मी? 5 रात्री 2 वाजता मी बाळाला घेऊन
नेमकं शिव्या घातल्या त्यांना.
वसुंधरा मॅडम यांच्या ज्या चेअरमॅन आहेत, यांनी आमच्या समोर मागाशी अरेरावी करत यांच्या वडिलांना हार्ट अटॅक येईल एवढा त्रास दिलेला आहे.
गेले.
याच्यापूर्वी 2 टक्क्याचा मराठी माणूस ते हिरानंदानीमध्ये राहण्याची लायकी नाही या भाषेमध्ये ते बोलतात.
याला साईडला हो, तुम्ही साईडला. तुम्ही साईडला मनोज, यांना साईडला काढ.
याच्या अगोदर त्यांनी तीन लोकांना मराठी माणसांना कामावरून काढलेलं आहे.
याला बाजूला काढ. सोड ना तू.
आणि ह्या ताईंचा 5 महिन्याचा बाळ आहे, फक्त त्यांचा अग्रीमेंट संपला आहे.
हा हा, तू आता नको सांगू. त्यांचा ब्लड प्रेशर वाढवला सगळ्या गोष्टी.
पण 5 महिन्याचा बाळ असताना देखील ह्या मराठी ताईंना या परप्रांतीय माणसांनी, ज्या महिलेनी त्रास दिलेला आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता लहान बाळाला घेऊन घराच्या बाहेर जावा, कुठे पण राहा, अशा ज्या आणि ह्या हिरानंदानी सोसायटीमध्ये दाखवायचे सगळीकडे
5 महिन्याचा बाळ घेऊन जाणार कुठे? हो ताई, तुम्ही ना इथं बसवा, इथं बसवा, इथं बसवा.
हे हिरानंदानी सर्व काही सोसत आहे.
आल्यापासून.
याच्या पलीकडे पोलिसांना देखील आम्ही 1.5 तासापूर्वी 112ला यांनी कॉल केला होता.
नाही, ते काय ना बोलत, गावीवाल्यांना मी ना ओळखत बोलतात.
महिला पोलीस पण आलेले नाहीयेत. महिला पोलीस अजून आलेल्या नाहीयेत. मला असं वाटतं त्यांनी पण पोलिसांना फोन केलेला होता. त्यांच्या बाजूने दोन जेंट्स आलेले आहेत, अजून महिला काही तशी आलेल्या नाहीयेत. 112ला कॉल करून देखील.
आपण 1 वाजता सुमारे 1 वाजता दुपारी महिला एक पोलिसांना 112 नंबर या कॉलवर कॉल केला होता आणि त्या कॉल केल्यानंतर सुद्धा आता तरी सुद्धा अजून एकही पोलीस नाही आले.
शिव्या घातल्या डायरेक्ट.
लेडीज.